महाविकास आघाडीच्या वतीने जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना आम्ही या आंदोलनाच्या निमित्ताने सांगू इच्छितो की जनसुरक्षा विधेयक ज्याला पावसाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेने आणि विधान परिषदेने मान्यता दिली, अनेक विरोधकांनी त्याला विरोध सुद्धा दर्शवला, परंतु पाशवी बहुमताच्या बळावर हा कायदा, हे विधेयक मंजूर झालं. हे गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, ह्या सर्व दलित असतील, आदिवासी असतील, महिला असतील, यांच्या विरोधातला अत्यंत घटनाबाह्य आणि संविधान विरोधी हा कायदा या राज्यामध्ये फडणवीसांचं सरकार आणू पाहत आहे. एका बाजूला लोकशाहीचं गुणगान गायचं, स्वातंत्र्याचं गुणगान गायचं, संविधानाचं गुणगान गायचं आणि दुसऱ्या बाजूला मात्र संविधान विरोधी, घटना विरोधी, स्वातंत्र्याचा दिलेला अर्थ पुसून टाकणारा कायदा आणायचा. काय चाललंय या सरकारचं जरा आपण समजून घेऊ. यांना कुणीही विरोधक नको आहेत, यांना या देशामध्ये एक पक्षीय हुकुमशाही व्यवस्था आणायची आहे. विरोधकांना याच्या अगोदर ईडीचा धाक दाखवून त्यांना आत टाकण्याचं कारस्थान चालवलं आणि आमच्यासारखे शेतकरी नेते कार्यकर्ते असतील, कामगारांचे कार्य नेते असतील, शेतमजुरांच्या प्रश्नावर लढणारे लोक असतील, कार्यकर्ते असतील आणि गोरगरीब सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांवर लढणारे असे असंख्य कार्यकर्ते असतील, यांच्या मागे ईडी लावू शकत नाहीत. आणि मग यांना आत कसं करायचं, यांचा बंदोबस्त कसा करायचा, म्हणून आज जनसुरक्षा विधेयक यांनी आणलंय. आम्ही कुठलीही कृती की जी आमच्या हक्कासाठी असेल, इथल्या शेतकऱ्याच्या हक्कासाठी असेल, इथल्या शेतमजुराच्या हक्कासाठी असेल, इथल्या आदिवासींच्या हक्कासाठी असेल, इथल्या दलितांच्या हक्कासाठी असेल, महिलांच्या हक्कासाठी असेल, ही सगळी कृती घटनाबाह्य ठरवणं, तिला बेकायदेशीर कृत्य जाहीर करणं, त्या संघटनांवर बेकायदेशीर संघटना म्हणून घोषित करणं, त्यांना कुठलीही व्यवस्थित प्रोसेस न करता त्यांना आत टाकणं, त्यांच्या मालमत्ता जप्त करणं, खरं म्हणजे असं वाटायला लागलेलं आहे की आम्ही पारतंत्र्यात आलो आहोत की काही अशा प्रकारचे कायदे या स्वातंत्र्य भारतामध्ये हे फडणवीस सरकार आणू पाहू इच्छित आहे. तुम्हाला गोरगरिबांच्या प्रश्नांना रस्त्यावर उतरण्याचा अधिकार आम्हाला भारतीय संविधानाने आणि त्याचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलाय. त्या संविधानाने जो अधिकार दिलाय तो अधिकार तुम्ही जर कोणत्या कायद्याने काढू इच्छित असाल तर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे समुदाय, वेगवेगळ्या संघटना आणि वेगवेगळे राजकीय पक्ष की जे संविधानाच्या बाजूने ठामपणे उभे आहेत, जे अभिव्यक्तीच्या बाजूने ठामपणे उभे आहेत, ज्यांना लोकांना स्वातंत्र्य हवं आहे हे माहीत आहे, अशी लोक, अशा संघटना, असे पक्ष या सगळ्या कायद्याचा निश्चितपणाने पुढील काळात अधिक तीव्रपणाने निषेध केल्याशिवाय, रस्त्यावर उतरल्याशिवाय आणि हा कायदा जोपर्यंत माघारी घेत नाही तोपर्यंत ही जनता निश्चितपणाने या कायद्याच्या विरोधात लढल्याशिवाय राहणार नाही.